माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा.
तर माऊली, प्रथमच आपण संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी आलेलो आहोत आणि खरंच खूप मनाला म्हणजे शांती लाभते, आनंद वाटतोय की आपण आयुष्यामधली पहिल्यांदा या ठिकाणी एका दिवसाची किंवा 2 दिवस जे काही आपल्याला शक्य होईल आता 1-2 दिवस, तर तेवढं का होईना आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आज आपण त्या पालख्या ज्या आहेत सर्व भंडीशेगावच्या दिशेने जात असताना पाहत आहोत. आणि माऊली, विशेष म्हणजे या ठिकाणी आता पाऊस पण सुरू झालेला आहे. पावसाळी दिवस असल्या कारणाने पाऊसही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सर्व वारकरी जे आहेत ते घोंगता रेनकोट घेऊन या ठिकाणी सज्ज झालेले आहेत आणि या ठिकाणी प्रवासाला किंवा हे पालखी जी आहे प्रस्थान पुढे भंडीशेगावच्या दिशेने करत आहे. तर एकंदरीत आपण आपल्या चॅनलवरती प्रथमच घेऊन आलेलो आहोत हा पालखी सोहळा आणि या पालखी सोहळ्याचे विहंगम असे दृश्य. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. रामकृष्ण हरी माऊली कॉमेंट्समध्ये नक्की लिहा.
जवळपास मी 1.5 ते 1.75 तास झाले याच जागेवर उभा आहे आणि पाठीमागनं इकडून पालख्या येत आहेत, येतच आहेत. मगाशी पालख्या वरतून पण येत होत्या पुलावरतून, आता सर्व्हिस रोडनेच खालून पालख्या सर्व जात आहेत पहा. आणि विशेष म्हणजे पाठीमागनं पालख्या अजून येतच आहेत. पावसाचा जोर सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरूच आहे. या पावसात सुद्धा वारकरी आपलं मार्गक्रम करतच आहेत हे आपल्याला पाहायला मिळत आहे पहा. आणि पालख्या जवळपास रथाच्या पाठीमागं 250च्या वर पालख्या पाहायला मिळतील आपल्याला, कारण 255 नंबरची पाटी या ठिकाणी पालखीची मला एक दिसलेली होती. म्हणजे सांगायचं तात्पर्य 250 ते 300च्या दरम्यान पाठीमागं समोर I think 27 काहीतरी पालख्या आहेत पहा, म्हणजे रथाच्या पुढच्या दिशेला मानाच्या पालख्या, नंतर पाठीमागं क्रम देण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजाची बहुतेक पालखी या ठिकाणी आलेली आहे पहा, आपण आता पाहू शकतो. तर माऊली या ठिकाणी संत गवरसेठ महाराज लिंगायत वाणी श्री क्षेत्र काय ते सिंधुबरे, म्हणजे संत तुकाराम महाराजाचे टाळकरी जे होते तर यांची ही पालखी आहे बघा. मला वाटलं तुकाराम महाराजाचं नाव वरती दिसलं, तुकाराम महाराजाची पालखी आहे बहुतेक, तर नाही, ही गवरशेठ महाराज लिंगायत यांची पालखी आहे पहा, पालखी रथ आहे. तर माऊली या ठिकाणी या वारीमध्ये काय काय मोफत सुविधा असतात हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पहा, ॲम्ब्युलन्सची तर सुविधा असतेच, त्याचबरोबर वैद्यकीय उपचारासाठी पण या ठिकाणी प्रथमोपचार साहित्य पण अवेलेबल असतं या पालखी सोहळ्यादरम्यान. पलीकडल्या बाजूला वाहनं सुरू आहेत पहा आणि या बाजूला पालखी मार्गस्थ होत आहे. आपल्याला जवळजवळ 2 तास झालेले आहेत पहा इथं थांबून. पाऊस आता थांबलेला आहे. पाठीमागनं अजूनही पालख्या येतच आहेत पहा. रामकृष्ण हरी माऊली.
163, म्हणजे नंबरिंग थोडे मागे पुढे झालेले, म्हणजे दिंडीतले मिक्सअप झालेले दिसत आहेत. आता बघा, हा आहे दिंडी क्रमांक 156. सगळ्या दिंड्या मिक्स झालेल्या आहेत या ठिकाणी. 154, पुढं दिंडी क्रमांक पण 150 दिसते पहा. माऊली, या ठिकाणी आपण पाहत आहोत कोणीतरी वारकरी थोडासा चक्कर येऊन पडले होते, त्यांना घेऊन जाताना ॲम्ब्युलन्स आणि सर्व पालख्या आणि या ठिकाणी पालखीतून म्हणजे पालखीतून चालणारे जेवढे वारकरी आहेत हे अतिशय शिस्तबद्ध या ॲम्ब्युलन्सला रस्ता काढून दिलेला आहे, कारण पाठीमागे बऱ्याचशा दिंड्या आपण पाहिलेल्या आहेत, 400-500 दिंड्या आहेत, 250च्या दिंड्या काहीतरी वरती होत्या. श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय. माऊली चला, ॲम्ब्युलन्स गेली माऊली पुढं. संत श्रेष्ठ माऊली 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 माऊलीचा रथ आला. तर मंडळी, या ठिकाणी माऊलीचा रथ आलेला आहे आणि आपण या ठिकाणी पुढे जाऊन दर्शन घेणार आहोत. आत्ताच घाई नको. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. हो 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 हो. माऊली माऊली माऊली, आपली गाडी आहे बायपास. हां, गाडी थांबू. माऊली तर मंडळी, माऊलीचा रथ या ठिकाणी, माऊलीची पालखी आपण या ठिकाणाहून साईडने जात असताना पाहिलेली आहे बा. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.